सर्वांना नमस्कार, सलाम अलैकुम, जय भीम, जय मल्हार. मित्रांनो, बांगलादेशची जी घटना घडली त्यांना आपल्या सर्वांना प्रचंड धक्का बसलेला आहे. त्याला अजून चोवीस तासही झालेले नाहीत आणि बांगलादेशमध्ये ठीक चाललं आहे असंच आपल्याला कळत होतं, वाटत होतं. आणि एकदम शेख हसीना तिथल्या पंतप्रधान त्यांना आपला देश सोडून जावं लागलं आणि जवळजवळ पळता भुई थोडी अशा अर्थानं त्यांना पळून जावं लागलं. आणि तिथल्या आर्मीनं त्यांना हेलिकॉप्टरने भारता विमानतळावर पोचून तिथून त्यांना भारतात आणून सोडलं आणि त्यांच्या निवासस्थानाचा आणि त्यांच्या कार्यालयाचा सर्व ताबा आणि तिथल्या संसदेचा आहे बांगलादेशच्या आम जनतेने घेतला आहे. काल त्यांचा कार्यक्रम होता की चलो ढाका, म्हणजे ढाका ताब्यात घ्यायलाच जायचं. आणि शेख हसीना यांनी सकाळी मीटिंग घेऊन आर्मीला सांगितलं की त्यांना थोपवा आणि मला संरक्षण द्या. तेव्हा आर्मीने आपली असमर्थता व्यक्त केली. त्यामुळे इतके लोक निघालेले आहेत इथं येण्याकरता आणि ताबा घेण्याकरता तुमच्या निवासस्थानाचा, ते इतक्या लोकांना आम्ही मारू शकणार नाही आणि आर्मीचं काम हे नव्हेच की आपल्या जनतेवर गोळ्या घालणे, म्हणून तुम्ही द्या. मग त्यांनी राजीनामा दिला आणि त्यांना फक्त पाऊण तास मिळाला आणि त्या पाऊण तासात आर्मीने त्यांना बाहेर काढलं, जनतेने ताबा घेतला. सगळे तिथे आपण त्याची दृश्य पाहिली, लोक त्यांतल्या गाद्यांवर याच्यावर लोळतायत वगैरे आणि प्रचंड मोठा मोर्चा आला होता. लाँग मार्च त्याला नाव दिलं होतं त्यांनी. पण या सगळ्यामध्ये मनाला क्लेशदायक होणारी गोष्ट प्रत्येक भारतीयाच्या ती म्हणजे वंगबंधू मुजीब रहमान, ज्यांच्यामुळे हा बांगलादेश निर्माण झाला, जे तिथले राष्ट्रपिता आहेत, यांचा पुतळा फोडण्याचा कार्यक्रम त्याची दृश्य आपल्याला दिसत होती. ते विचलित करणारे होते की एखादा देश आपल्या ज्याने आपल्याला जन्म दिला त्या आपल्या पित्यालाच त्याचा पुतळा फोडायचा प्रयत्न, त्यांना तो फोडता येत नव्हता, पण ते हातोडे घालत होते त्यांचा चष्मा वगैरेवर. आता हे सगळं काय भानगड आहे आणि आपल्याला धक्का का बसावा, तर तिथे नेमकं आत काय चाललं आहे हे भारतीय जनतेपर्यंत पोहोचत नव्हतं. सरकारला माहीत असेल, मोदी सरकारला नक्कीच कल्पना असेल. याच्यामध्ये एक गोष्ट आहे की मोदी सरकार हे मित्र मानलं जायचं. शेख हसीना नुकत्याच आपल्या पंतप्रधानांच्या शपथविधीला येऊन गेल्या होत्या आणि सगळं काही आलबेल आहे. बाकीचे आपले शेजारची राष्ट्र शत्रू असली तरी बांगलादेश मात्र मित्र आहे. अशा एका चुकीच्या कल्पनेमध्ये आपण सर्व भारतीय होतो, त्यामुळे आपल्याला मानसिक धक्का बसला. पण आता ज्या गोष्टी बाहेर येत आहे ते आतमध्ये वाफ तयार होत होती, आतमध्ये जनतेचा असंतोष होता खूप आणि झाकण लावून घेतलं होतं. तर एखादा कुकर जसा फुटावा, खालून उष्णता चालू आहे आणि झाकण बंद आहे, शिट्टी पण वाजवू शकत नाही, इथपर्यंत त्याची वाफ कोंडलेली आहे. आणि मग स्फोट होऊन ते कुकरचं झाकण उडालं, तेव्हा कळलं की आतमध्ये एवढा असंतोष होता. आता या हसीनांचा इतिहास काय, मुजीब रहमानची ही मुलगी, वंगबंधू आणि राष्ट्रपिता बांगलादेशचे. त्याच्यापूर्वी हा पूर्व पाकिस्तान होता आणि पूर्व पाकिस्तानची लोकसंख्या पश्चिमेकडच्या पाकिस्तानपेक्षा जास्त होती, म्हणून लोकसभेच्या से जागा पण इथं मतदारसंघ जास्त होते. आणि पंजाबी आर्मीमध्ये पंजाबी लोकांचं प्राबल्य असल्यानं ते उंच धट्टेकट्टे आणि बंगाली लोक जरा बुट्टे काळे, तर त्यांच्यामध्ये हा जरी धर्म एक असला आणि इस्लाम राष्ट्र पाकिस्तान झालं तरी त्याच्यात वर्णद्वेष होता आणि बंगाल्यांना कमी पाहिलं जायचं की तुम्ही कसले आर्मी, तुम्ही काय एवढे बुटके आहात. आणि दुसरा एक आरोप होता की तुमच्यावर हिंदू धर्माचा परिणाम आहे म्हणून तुम्ही अस्सल मुसलमान नाही आहात. कारण इथल्या स्त्रिया लग्न झाल्यानंतर आपल्या भांगेमध्ये शेंदूर घालतात, म्हणजे बंगाली संस्कृतीचा, म्हणजे हा सांस्कृतिक संघर्ष होता, पंजाबी संस्कृती आणि बंगाली संस्कृती, म्हणजे धर्म हा किती कमी पडतो सांस्कृतिक संघर्षाला, हे होतं. मग राज्य पंजाबी पाक लॉबीचं पाकिस्तानवर का होतं दोन्ही, तर ते आपले काही पक्ष ठेवायचे इकडे दलालासारखे, आणि यांच्यामधून कधीच त्यांनी बहुमतानं नेता इथं तयार होऊ दिला नाही. मग मुजीब रहमानच्या आवामी लीगचं वैशिष्ट्य काय होतं की एकशे बासष्ट जागापैकी एकशे साठ जागावर आवामी लीग आले आणि मुजीब रहमान मग एकूण पूर्व आणि पश्चिम पाकिस्तानमध्ये दुसऱ्यांची दुसरी पार्टी होती ती शहाऐंशीची होती, त्यामुळे हेच आता पंतप्रधान व्हायला पाहिजेत. आणि ते पश्चिम पाकिस्तान मुजीब रहमानना एकूण सर्व पाक दोन्ही पाकिस्तानचं मिळून पंतप्रधान व्हायला परवानगी देत नव्हते आणि त्यांचा छळ सुरू झाला. मग त्यांना अटक झाली. हे तर हुकुमशाहांचं असतंच, तिथे लष्करशाही होती याया खानची, त्यांनी यांना अटक केली आणि ज्या दिवशी त्यांना त्यांची कबर बांधली होती, खोदकाम झालं होतं आणि त्यांना फाशी देऊन कबरीमध्ये टाकणार, अशा अवस्थेपर्यंत गेल्यावर इंदिरा गांधींनी खूप हस्तक्षेप करून आपल्या भारताच्या पंतप्रधान त्यांनी त्यांना वाचवलं आणि सोडून त्यांना परत बांगलादेशमध्ये नेलं. ही सुरुवात केली होती बंगाली संस्कृतीची, ती तिथल्या विद्यार्थ्यांनी त्यावेळेला का युनिव्हर्सिटीमधून हे निर्माण झालं. आणि मग अवामी लू लीग आणि मुजीब रहमान यांच्यामार्फत बांगलादेशाची एक सेपरेट अस्मिता तयार झाली. आता त्यांना तर पंतप्रधान करायचं नव्हतं, म्हणून प पंजाब पंजाबी आर्मीनं, नाहीतरी आर्मीचंच राज्य होतं पश्चिम पाकिस्तान, त्यांनी पूर्व बंगालमध्ये खूप सैन्य नेऊन खूप लोकांवर अत्याचार केले. म्हणजे धर्म नाही रोखू शकला अत्याचार, मा सगळेच इस्लाम कबूल असलेलेच लोक होते, पण अतिशय क्रूर पद्धतीने केलं. आणि त्यावेळेला तिथे तरुणांनी संघर्ष वाहिनी काढली आणि त्या संघर्ष वाहिनीने त्यातले त्यात प्रतिकार उभा केला. पण त्यांची ताकद किती असणार? आणि हे सगळं सांगायला थोडा विषय सोडून सांगतो. त्यावेळेला आम्ही पुण्यामध्ये जयंतराव टिळक यांच्या अध्यक्षतेखाली एक बांगलादेश मुक्ती फौज मुक्ती संग्राम सहाय्य समिती केली होती. तर आम्ही काही फंड गोळा केले होते आणि युक्रांतर्फे आम्ही भारताच्या बॉर्डरच्या जरा जवळ, म्हणजे काही जर घातपात झाला तर तिथे येता येईल आपल्याला परत, असं दवाखाना काढला होता. डॉक्टर अरुण अरुण लिमये पुण्याचे आणि भुसावळचे डॉक्टर सुराणा हे दोघंजणं ते चालवत होते. आणि तिथे आम्ही प्रथमोपचार करायचो आणि जास्त कोणी हे तरुण जखमी झालेले असले सैन्याबरोबरच्या लढाईत पाकिस्तानच्या, त्यांना पुण्यात आणून ट्रीटमेंट द्यायचो हॉस्पिटलमध्ये. त्यातले काही मंत्री झाले नंतर. तर हा लढा तरुणांनी तिथे दिला. परंतु ज्या वेळेला ढाका पडलं, का भारतीय लष्कराची कारवाई झाली आणि फार मोठ्या प्रमाणावर म्हणजे नव्वद हजाराच्या वर सैनिकांनी पाकिस्तानच्या शरणागती पत्करली, त्या दिवशी एकदम लोक बांगलादेशचे रस्त्यावर आले जय बांगला करीत, आणि ते सगळेच म्हणायला लागले की आम्ही स्वातंत्र्य लढ्यात होतोच. असं होतंच, बऱ्याच ठिकाणी घाबरलेले लोक घरात बसतात, पण विजय झाला दुसऱ्या पक्षाचा की मग मात्र मी होतोच लढाईत असं दावा करतात. तर सोळा डिसेंबर आर्मी हा तिथे एक चेष्टेचा विषय आहे. म्हणजे सोळा डिसेंबरला पाकिस्तान हरल्यानंतर आलेले दावा करणारे लोक. परंतु मुजीब रहमानची ही मुलगी हसीना, त्यांनी मुजीब रहमानची विचारधारा म्हणजे जी सेक्युलर आहे, जी हिंदू मुसलमान ऐक्याची, याचं महत्त्व खूप आणल्यामुळे तिथे तीस टक्के आरक्षण होतं नोकऱ्यांमध्ये कोणाला? जे स्वातंत्र्यसैनिक होते बांगलादेशच्या मुक्ती संग्रामातले त्यांना आणि त्यांच्या वारसांना, मुलांना, नातवंडांना. आणि त्याला लोक कावले होते, कारण त्याच्यामध्ये बरेच खोटे लोक होते. तर म्हणून ती एक मागणी म्हणून विद्यार्थ्यांनी सुरू केलं आंदोलन आणि त्यांच्या पद्धतीप्रमाणे युनिव्हर्सिटी एका युनिव्हर्सिटी दुसऱ्या युनिव्हर्सिटी असं जाऊन मुलं त्याचे मोर्चे काढत होते. तिथपर्यंत ही गोष्ट ठीक होती. पण त्यावेळेला लक्षात आलं की हसीनाबाई ह्या जरी तशा चांगल्या असल्या आणि मुजीब रहमानच्या याच्या असल्या तरी हुकुमशाही म्हणून त्याने विरोधी पक्षाच्या नेत्यांना तुरुंगात टाकलं होतं आणि बंदी घातलेली पक्षावर, म्हणून त्या जानेवारीमध्ये पाचव्यांदा पंतप्रधान झाल्या. पण त्यावेळेला विरोधी पक्षांनी या निवडणुकावर बहिष्कार झाला टाकल्यामुळे मतदान फार कमी झालं होतं, चाळीस टक्केच झालं होतं. म्हणजे त्यांना फार लोकमान्यता नव्हती. आणि एक लक्षात घेतलं पाहिजे, तुम्ही हुकुमशाहीवादी असा, हिंदुत्ववादी असा किंवा लोकशाहीवादी असा, तुम्हाला जनतेला सुखात समाधानातच ठेवलं पाहिजे, तुमचा गव्हर्नन्स लागतो, तर त्या विचारसरणीला महत्त्व येतं. आणि त्याच्यामधले महागाई ह्या काही रोखू शकल्या नव्हत्या, नोकऱ्या काही मुलांना मिळत नव्हत्या, बेकारी खूप वाढली होती, शेतकरी खुशीत नव्हते, असं जनतेमध्ये प्रचंड असंतोष होता. आता एकदा प्रचंड असंतोष असला तर त्याच्यामध्ये जे कट्टरवादी मुस्लिम आहेत त्यांच्याविरुद्ध होते शेख हसीना, हे लोक घुसणारच त्याच्यावर, त्यांच्यावर बंदी होती. पण आम जनता म्हणून एवढा मोठा लोंढा तयार झाला, त्यांच्यामध्ये ते घुसले आणि व्हायलन्सही सुरू झाला आणि मग सरकारलाही गोळीबार करावा लागले. त्याच्यात ती अनेक लोक मेले, कोणी म्हणतं हजारच्यापेक्षा जास्त लोक मेले. आणि या सगळ्या याच्यामध्ये आणखीन एक आगीत तेल पडलं म्हणतात, ते हसीनांनी भाषण केलं की हे सगळे लोक देशाचे गद्दार आहेत, म्हणजे आंदोलन करणारे गद्दार असतात देशाचे. हे आपल्याकडेही मोदी म्हणाले होते, या शेतकऱ्यांच्या आंदोलनाला देशद्रोहीच म्हणले होते, तसं त्यांना त्या देशद्रोही म्हणला. तिकडे देशद्रोहाला ज रजाकार म्हणतात, तर त्या म्हणाल्या सगळे रजाकार आहेत आणि लुटारू आहेत आणि देशविरोधी आहेत आणि हे सगळे पाकिस्तान प्रेमी आहेत, म्हणजे पश्चिम पाकिस्तान तिकडचे प्रेमी आहेत, असं म्हणल्यामुळे हे भडकलं जास्त. आणि मग मोठमोठे मोर्चे निघायला लागले. शेवटी पोलिसांनाही लोक मारू लागले, आपापसात मारामारी करू लागले, इतका देशभर व्हायलन्स झाला. आणि त्याच्यामध्ये कालचा दिवस पाच ऑगस्ट हा महत्त्वाचा ठरला ऐतिहासिक, की पाच ऑगस्टला त्यांनी लाँग मार्च म्हणजे ढाक्यावर जायचं आणि संसद ताब्यात घ्यायची आणि प्राईम मिनिस्टरचं घर ताब्यात घ्यायचं, निवासस्थान, असा लाँग मोर्च काढला, लाँग मार्च काढला. तो चितगाव वगैरे सगळ्या वेगवेगळ्या गावाने येत असताना त्याची दृश्य पाहायला मिळतच होती.
जरी समजा तुम्ही सेन्सॉरशिप लावली, टी व्हीवर नाही दिसली तरी सोशल मीडियावर दिसत होती. तर मग आर्मीची त्यांची काल बैठक झाली आणि त्यांनी सांगितलं की आम्ही तुम्हाला संरक्षण देऊ शकत नाही आणि नकार दिला. आपल्याच जनतेला गोळ्या घालणार नाही आम्ही, आणि तुम्ही तुमच्या सुरक्षिततेचा प्रश्न आहे म्हणून तुम्ही देश सोडून जा. मग त्यांनी पंतप्रधानपदाचा राजीनामा दिला आणि त्यांना पाऊण तास दिला होता फक्त. त्याच्यात तुमचं चंबू गबाळ आवरून आम्ही तुम्हाला सेफली भारतात नेऊन सोडतो आणि पुढे तुमचा तुम्ही निर्णय घ्या. त्यामुळे काल तीन साडेतीनच्या सुमारास त्यांनी राजीनामा दिला आणि ते लोक घुसले आतमध्ये त्यांच्या निवासस्थानात आणि त्यांच्या ऑफिसमध्ये सगळी मोडतोड केली, लोकांनी ताबा घेतला, त्याची दृश्य आपल्याला पाहायला मिळाली. पण त्याच्यामध्ये मुजीब रहमानचाही पुतळा त्यांची चित्र काढायचं कारण का, तर ही कशाच्या आड लपतायत, ते मुजीब रहमानच्या विचारधारेच्या आड लपतायत आणि जिकडे तिकडे त्यांची विचारधारा त्या कट्टरवादाच्या विरोधात होत्या. पण मुजीब रहमानचंच फक्त लोकांना इथं वर्चस्व गाजवता येईल असं चित्र निर्माण झाल्यामुळे जनतेमध्ये त्यांच्याविषयी असंतोष किंवा एवढ्यापुरतं पाकिस्तानचं असेल, कारण पाकि पाकिस्तानचा हात असू असू शकतो, कारण पाकिस्तानला आपले दोन तुकडे झाले हे कसं सहन होईल, आणि ते ज्या माणसामुळे झाले, ज्या वंगबंधू मुजीबुर रहमानमुळे झाले, त्या मुजीब रहमानला पुसून टाकण्याचा त्यांचा प्रयत्न आहे तिथे. आणि आता त्यांनी असं आश्वासन दिले की मी परत बांगलादेशात कधीच येणार नाही. बहिणीबरोबर त्या बाहेर पडलेल्या आहेत आणि त्या आता युरोपमधले अग्रक्रमाने इंग्लंड किंवा बाकी कुठल्या देशाशी बोलणी करून जिथं त्यांना सुरक्षित राहता येईल त्या देशात जाणार आहेत. तोपर्यंत ते आपल्या गाझियाबादजवळच्या हिंडन या विमानतळावर आहेत आणि गुप्त ठिकाणी चांगली त्याची देखरेख भारत सरकारने केलेली आहे. पण त्या भारतात राहणार की परदेशात जा जाणार आणि तिथे राजाश्रय घेणार हे अजून आपल्याला माहीत नाही. आता या सगळ्या प्रकरणापासून शिकायचं काय की तुम्ही सेन्सॉरशिप केली, विरोधी पक्षाच्या लोकांना तुरुंगात टाकलं, मुख्यमंत्र्यांना यांना त्यांना, म्हणून तुम्ही सेफ असता असं नाही, तुमच्या गव्हर्नन्सवरच तुम्ही सेफ राहू शकता. म्हणून मोदी सरकारच्या काळामध्ये हिंदुत्वाची किती बडबड झाली तरी ती निरर्थक ठरली, कारण इकडे बेकारी वाढलेली, महागाई वाढलेली, शेतकऱ्यांची दुःख, लोकांचे हाल हाल चाललेत. तर हिंदूंनीच मग हिंदुत्ववादाचा पराभव केला.
तसं याच्यापासून शिकायचं आहे की उद्या पुरोगामी विचाराचे लोक आले, सेक्युलर लोकांचे विचाराचे लोक आले सत्तेत, तरी त्यांना महागाई, बेकारी हे कमीच करावं लागेल, शेतकऱ्यांच्या मालाला भाव द्यावाच लागेल आणि गव्हर्नन्स प्रामाणिकपणे करावं लागेल आणि भ्रष्टाचार हा नियंत्रणात आणावाच लागेल. आणि हे केव्हा सगळं लोक सहन करतात? जेव्हा विकासाचा दर जास्त असतो. चीनमध्ये हुकुमशाहीच होती, त्यांनी दहा हजार मुलं सिना टिनामॅन स्क्वेअरमध्ये मारली, पण तिथं का नाही झालं? तर चीननं आपला विकासाचा दर खूप वाढवला होता. साधारणपणे सात आठ या याच्यापेक्षा जास्त जर विकासाचा दर असेल, काही वेळेला चीनने तर तो बारा टक्क्यापर्यंत नेला, तर त्यावेळेला लोक तुम्हाला माफ करतात बारीक सारीक चुकांबद्दल. जेव्हा तुम्ही विकासाचा दर पाच टक्के, चार टक्के, सहा टक्के असा असतो आणि तुम्ही परत मिजाज करणार हुकुमशाहीची, लोकांना तुरुंगात टाकणार, विरोधी पक्ष रहित लोकशाही करायचा प्रयत्न करणार, तर तुमचाही बांगलादेश होऊ शकतो. बांगलादेशने आपल्याला शिकवलं आहे आणि एक घंटानाद केलेला आहे की लोकशाहीचा मृत्यू व्हायचा नसेल तर गव्हर्नन्स करणारे बिगर भ्रष्टाचारी लोक आपण निवडून दिले पाहिजेत, जे आपला विकासाचा दर वाढवतील आणि लोकांचे प्रश्न सोडवतील.